CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संस्कृती ग्लोबल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज या शाळेमध्ये 3 दिवसीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव उत्साहात साजरा. सावंगी येथील संस्कृती ग्लोबल स्कूलमध्ये भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत स्वातंत्र्याचे 78वे वर्ष मोठ्या आनंदात आणि देशभक्तीच्या उत्साहात साजरे करण्यात आले. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान देणाऱ्या आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करण्यासाठी आणि त्यांना आदरांजली वाहण्यासाठी 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण शाळा तिरंग्याच्या फडक्याने आणि फुग्यांनी सजली होती, ज्याने मुलांना भुरळ घातली होती. राष्ट्रध्वज फडकावून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संस्कृती ग्लोबल स्कूलच्या परंपरेनुसार 13 ऑगस्ट रोजी ध्वजारोहणाचा मान पालक प्रतिनिधी श्री व सौ जाधव, पूर्व प्राथमिक विभाग व श्री व सौ मोहारे, माध्यमिक विभाग, श्री व सौ बडक यांना देण्यात आला. तर 14 ऑगस्ट रोजी ध्वजारोहणाचा मान पूर्व माध्यमिक विभाग, श्री व सौ जोशी, प्राथमिक विभाग, श्री व सौ बहुरे, माध्यमिक विभाग, श्री व सौ खडके यांना देण्यात आला. तर 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहणाचा मान पूर्व प्राथमिक विभाग, श्री व सौ गोरे, प्राथमिक विभाग, श्री व सौ तायडे, माध्यमिक विभाग, श्री व सौ कोरडे या पालकांना देण्यात आला. भारतीय तिरंगा ध्वज प्रमुख पाहुणे माननीय श्री गणेश झलवार सर, पोलीस सब इन्स्पेक्टर आणि माननीय श्री प्रदीप भिवसाने सर, पोलीस सब इन्स्पेक्टर, माननीय श्री रामजी सर, प्राचार्य माननीय श्री बाळासाहेब मोराडकर सर, सचिव योगिता मोराडकर मॅडम, माननीय श्री किरण दळवी सर आणि पालक प्रतिनिधींनी राष्ट्रगीत गाऊन आपल्या स्वातंत्र्याचा आनंद व्यक्त केला. विद्यार्थ्यांनी सादर केलेला मार्च पास्ट आणि मास पीटी हे त्या दिवसाचे खास आकर्षण होते, ज्यात त्यांनी उल्लेखनीय समन्वय आणि शिस्त दाखवली. उच्च श्रेणीतील विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गायले आणि मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक इयत्ता 10वीचे विद्यार्थिनी विद्यार्थी संसदेचे अध्यक्ष संस्कृती मोराडकर हिने केले. हा उत्सव देशभक्तीपर गीताने चालू राहिला, ज्यामध्ये इयत्ता तिसरी आणि चौथी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी संस्कृत भाषेतील देशभक्तीपर गीत गायले, ज्याने आपल्या मातृभूमीबद्दल प्रत्येकाच्या भावना जागृत केल्या. याविषयी विविध इयत्तेच्या विद्यार्थ्यांनी याप्रसंगी प्रेरणादायी भाषणे केली. त्यांनी स्वातंत्र्य सैनिकांबद्दल त्यांचे विचार शेअर करून देशासाठी त्यांच्या भावना आणि आकांक्षा व्यक्त केल्या, ज्या त्यांना सर्वात जास्त प्रेरणा देतात. विविध सादरीकरणाव्यतिरिक्त पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांनी विविध पोशाखांमधून सर्व प्रेक्षकांना स्वातंत्र्य सैनिकांची आठवण करून दिली. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सावित्रीबाई फुले, जिजामाता झाशीची राणी, डॉक्टर आनंदीबाई जोशी, महाराणा प्रताप, महात्मा ज्योतिबा फुले, APJ Abdul Kalam, Pandit Jawaharlal Nehru, Sachin Tendulkar, Lata Mangeshkar, Bhimsen Joshi, Kiran Bedi, Swami Vivekananda, Kalpana Chawla इत्यादी थोर महापुरुषांची वेशभूषा या चिमुकल्यांनी धारण केली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साईराज शेवाल आणि गायत्री दहीहंडे, श्रेणी 10 या विद्यार्थ्यांनी केले. ओंकार जगदाळे, श्रेणी 9 यांचा आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली आणि शेवटी विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करण्यात आली. खरंच हा आनंद आणि प्रेमाचा दिवस होता, ज्याने राष्ट्रीय अभिमानाचे वातावरण निर्माण केले. अशा प्रकारे स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला.
वीरों हर शान वाला हम लहराते हैं, वंदे मातरम माँ तुम्हें मनाती है।
Independence Day. First and foremost, I would like to thank our chief guest and parents chief guest for taking time out your